नमस्कार, मी Abhijeet Patil, Royal Maharashtra YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे ही अठरा एकरची प्रॉपर्टी आहे. रत्नागिरीपासून साधारणतः पस्तीस किलोमीटर अंतरावरची प्रॉपर्टी आहे. पुण्यापासून साधारणतः तीनशे किलोमीटर आणि मुंबईपासून साधारणतः साडेतीनशे किलोमीटर अंतरावरची ही प्रॉपर्टी आहे. सदर अठरा एकरमध्ये साधारणतः सात आठ एकरवर काजूबाग लागवड आहे आणि उर्वरित प्लॉट वेकंट आहे. आपण हा प्लॉटचा व्हिडिओ पूर्णपणे पाहूयाच. तत्पूर्वी माझी आपणास विनंती आहे की आपण जर कोकणामध्ये शेतजमीन शोधताय तर कृपया Royal Maharashtra हे चॅनल आपण आजच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला आपला जो जमिनीचा शोध आहे तो फार इझी होऊन जाईल. तसेच कोकणामधील पिके आणि जमिनीविषयक लीगल माहिती या संदर्भातही माझ्या चॅनेलमार्फत आपल्याला माहिती मिळण्यासाठी उपयुक्त ठरेल. तसेच शेत जमीन खरेदी करण्यासाठी शेतकरी दाखला लागतो, तो कायदेशीररित्या आमच्या चॅनेलमार्फत आपल्याला बनवून मिळत असतो. सो आता आपण पूर्ण व्हिडिओ पाहूया. So stay tune and watch entire video.
सर्वप्रथम शेतजमीन ज्यावेळेस खरेदी करत असतो महाराष्ट्रामध्ये तर आपल्याला शेतकरी असल्याचा दाखला असणं आवश्यक असतं. आपल्याकडे पारंपरिक शेतजमिनी असतील तर त्या रेकॉर्डनुसार आपल्याला सातबाऱ्यावरनं शेतकरी दाखला बनवता येतो, अथवा ज्यांच्या पारंपरिक शेतजमिनी नाहीत त्यांना आम्ही फार्मर सर्टिफिकेट शेतकरी दाखला बनवून देत असतो. तर असंही काही रिक्वायरमेंट आपल्याला असेल तर आपण रॉयल महाराष्ट्राशी संपर्क करू शकता. सदर आता आपण जो प्लॉट पाहतोय हा काजूचा पूर्ण प्लॉट आहे. अठरा एकर क्षेत्र आहे. हायवेपासून साधारणतः पाच किलोमीटर आतल्या साईडचा असा प्लॉट आहे. वाडी वस्तीपासून शे दोनशे मीटर अंतरावरचा प्लॉट आहे. जवळ शाळा वाडी वस्ती आहे. शाळेच्या अलीकडनं या बागेकडे रस्ता येतो. असा ऑलमोस्ट प्लेन असल्यासारखा प्लॉट आहे. थोडासा वर जातो पण हा प्लेन स्वरूपातला प्लॉट आहे. जे सी बी मशीन लावल्यानंतर अगदीच शंभर टक्के टेबल ह्याला कन्वर्ट करता येऊ शकेल. सात ते आठ एकरवर मोठी काजूची झाडं आहेत. आता आपण समोर मोहरलेल्या अवस्थेमध्ये हे पाहताय. हा व्हिडिओ फुटेज हा जानेवारी महिन्यामधला आहे. त्यावेळेस फेब्रुवारी महिन्यामध्ये, मार्च महिन्यामध्ये ह्याच्यामध्ये उत्पन्न येत असतं. अशा स्वरूपाचा हा हे क्षेत्र आहे. मातीचं क्षेत्र आहे. काही ठिकाणी थोडासा कातळ पार्ट ह्याच्यामध्ये दिसतो, सड्याचा पार्ट, बेसिकली लॅटराईट सरफेस असा एंटायर ॲक्सेसेबल रोडने ॲक्सेसेबल आहे. झाडांची कंडिशन्स आपल्याला दिसत आहे. माझ्या मागच्या बाजूला वगैरे काजू आहेत. हा समोरचा जो पोर्शन दिसतोय हा बिना लागवडीचा पोर्शन आहे. या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीनं काजूबाग डेव्हलप होऊ शकते, अथवा आपल्याला रिमेनिंग क्षेत्रामध्ये जर आंबाबाग डेव्हलप करायचे तरीही पॉसिबल आहे. अशा स्वरूपाचं हे क्षेत्र आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील क्षेत्र आहे.
याची किंमत मालकांकडून अपेक्षित किंमत जी आहे ही तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये फिक्स किंमत आहे. ह्याच्यामध्ये निगोशिएशन्स होणार नाहीत. अठरा एकरची प्रति एकरी तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयानं फायनल कॉस्टला हा प्लॉट मालकांना द्यायचा आहे. ह्याच्यामध्ये काजूची झाडं आहेत, आंब्यांची काही झाडं आहेत. आंब्यांचं एखाद दुसरी अशी मोठी झाडं आहेत की ज्याच्यामध्ये आपण ट्री हाऊस वगैरे अशासुद्धा कॉन्सेप्टवर काम करू शकता. स्वतःसाठी असेल किंवा टुरिस्टना जर रेंट आऊट वगैरे करायचं आहे तरी त्याही कामी येईल अशा पद्धतीचं या प्लॉटचं लेआउट आहे. सुंदर प्लॉट आहे. असे प्लॉट बरेच दिवस राहत नसतात, त्याच्यामुळे आपल्याला या प्लॉटमध्ये इंटरेस्ट असेल तर आपण फटाफट माझ्याशी संपर्क करा. माझे कॉन्टॅक्ट नंबर आहेत plus nine one nine eight two three four three four one four one. माझा अजून एक नंबर आहे plus nine one nine four two zero double eight double three double one. सदर हा प्लॉट व्यवहार करत असताना आपल्याला समजा दोन पाच एकर जमीन पाहिजे तर आपापला ग्रुप तयार करा अठरा एकरसाठीचा आणि आपण जमीन ही घेऊ शकता. सेपरेट फोडून फोडून आम्ही दे देणार नाही बेसिकली, कारण मग प्लॉट चॉईस हा इश्यू होतो. त्याच्यामुळं आपापसात अठरा एकरसाठीचा ग्रुप करावा, साडे अठरा एकर क्षेत्र आहे त्यासाठी ग्रुप करावा अथवा सिंगल पार्टीनी याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवावा, अशा स्वरूपाचा हा व्यवहार होऊ शकतो. सदर कोणत्याही पद्धतीची फसवणूक होणार नाही इन्व्हेस्टरची, याची तंतोतंत काळजी रॉयल महाराष्ट्रातर्फे घेतली जाते. त्याच्यामुळे Royal Maharashtra या चॅनलबरोबर आपण व्यवहार करताना अगदी निश्चिंत राहून व्यवहार करू शकता. सदर प्लॉट व्हिजिटसाठी आम्ही एक हजार रुपये चार्ज करत असतो. पिकअप फ्रॉम देवरुख ऑफिस असतं, नसेल तर आम्ही ट्रॅव्हलिंगचे चार्जेससुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लूड हे करत असतो. याची आपण कृपया नोंद घ्यावी. डॉक्युमेंटेशन सगळं क्लिअर आहे, प्लॉट क्लिअर आहे, प्लॉट छानही आहे मस्तपैकी. इलेक्ट्रिसिटी थोडीशी दोन चार पोल टाकून घ्यावी लागेल, इतकाच ह्याच्यामध्ये डेफिशियन्सी आहेत. वॉटर सोर्स बाय बोरवेल किंवा विहिरीमार्फत आपण तयार करू शकता. समोरचं आंब्याचं झाड जे पाहता, ज्याच्यावर मी उल्लेख केला होता ट्री हाऊस छान पद्धतीने बनवू शकता. तर हे रायवळ आंब्याचं झाड आहे, खूप मोठं झाड आहे. व्हिडिओमध्ये जरी छोटं दिसत असेल तरी प्रत्यक्ष दर्श प्रत्यक्षदर्शी आपण ज्यावेळेस पाहाल त्यावेळेस आपल्याला याच्या कॅनोपीचा अंदाज येईल. इथे हापूस आंबा लागवड करायची असेल तरी आपल्याला चांगल्या पद्धतीनं हापूस आंबा लागवड करता येईल. इनमीन भविष्यातले काही रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट आणि त्याचे काही विविध पॅटर्न करायचे असतील, एन ए लेआउट वगैरे अशा स्वरूपाचा किंवा छोटे छोटे प्लॉट्स याच्यासाठी अगोदर एखादा मोठा प्लॉट आपण पाहताय तर याच्यासाठी सुद्धा एकदम योग्य पद्धतीचा असा प्लॉट आहे. याचा टेरेन ऑलमोस्ट प्लेन आहे आणि तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये अशी जमीन कोकणामध्ये मिळणं मुश्किल आहे. खूप सुंदर सपाट चांगली जमीन आहे. त्याच्यामुळे आपल्याला जर पर्टिक्युलरली इंटरेस्ट असेल तर आपण त्वरा करा, माझ्या नंबरवर फोन करा. समजा फोन लागत नसेल तर व्हॉट्सॲपवर मेसेज टाकून ठेवा, आम्ही कॉलबॅक करत असतो आणि आपण या प्लॉटची व्हिजिट करून बाकीच्या सगळ्या गोष्टी पुढे सोयीस्कररित्या नेता येतील. चला तर मग अशाच अनेक व्हिडिओमधून मी आपणास भेटत राहीनच. आज इथेच थांबतो, धन्यवाद. तरी माझे आपणास व्हिडिओ आवडत असतील तर आपण याच्यावर कॉमेंट्स करा. काही शंका असतील प्रपोजलमध्ये तरी आपण कॉमेंट बॉक्समध्ये मला त्या विचारू शकता. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझं चॅनेल जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल, आपण नवीन व्ह्युअर्स असाल आणि कोकणामध्ये शेतजमीन पाहताय किंवा शेतीविषयक माहिती किंवा लीगल जमिनींविषयक लीगल ॲस्पेक्ट्सनी काही माहिती आपल्याला आपण पाहत म्हणजे गरजेची आहे, तर आपण माझं चॅनेल Royal Maharashtra आहे नक्की न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून या सर्व गोष्टी आपल्याला माझ्या चॅनेलवर पाहायला मिळतील. आज इथेच थांबतो, भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.